शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संगमनेर शहरालगत असलेल्या जोरबे रस्त्यालगत सेंट मेरी स्कूलच्या पाठीमागे मेहेत्रे वस्ती या ठिकाणी एका शेतकऱ्यानं प्रवरा नदीकाठच्या शेतामध्ये जवळपास 2 ते 3 गुंठ्यामध्ये खड्डे घेऊन त्यात जनावरांचं मांस, आतडी कातडी आणि हाडं मोठ्या प्रमाणावर टाकली होते. हे प्रकरण सी न्यूज मराठीनं दाखवल्यानंतर नगर परिषद प्रशासन आणि पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं. दरम्यान बजरंग दलानं नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांची भेट घेऊन यातील ज्या शेतकऱ्यांनी हे गोमांस टाकण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी घटनेची दखल घेत यातील 2 शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल केलाय. सुभाष गुलाब मेहत्रे आणि अविनाश सुभाष मेहत्रे या दोघांवर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या दोघांच्या क्षेत्र गट नंबर 192 आणि 193 मध्ये कापलेल्या जनावरांचं गोमांस, हाडकाडं जमिनीत टाकली जायची. यामुळं परिसरात अतिशय दुर्गंधी पसरली होती. या परिसरात राहणारे सर्वसामान्य नागरिकांना जगणं मुश्किल झालं होतं. तर या दुर्गंधीमुळं या भागातील रहिवासी असलेली मुलं सातत्यानं आजारी पडायची. त्यानंतर या घटनेची दखल घेत सी न्यूज मराठीनं ही बातमी प्रसारित केली होती. त्यानंतर प्रशासनानं दखल घेऊन ही कारवाई केली आहे. या घाणीच्या साम्राज्यामुळे नदीपात्रातील पाणी त्याचबरोबर विहिरीतील पाणीही खराब झालं होतं. अखेर बजरंग दलानं या प्रकरणी पाहणी करत कारवाईची मागणी केली. त्यानंतर पोलीस कर्मचारी विशाल करपे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.